ज्यावेळी रुईकर कॉलनी, माकडवाला वसाहत, एल आय सी कॉलनी हिथून जो मोठा ओढा आहे तो ओढा पूर्वी खाली येऊन जुना बेंगलोर, पुणा बेंगलोर हायवेपासून घाडगे अ, इंडिया मोटर्सपर्यंत मोठ्या ओढ्याला जात होता आणि त्या मोठ्या ओढ्याचं पाणी नदीला जात होतं. परंतु कुल- महानगरपालिकेतल्या अत्यंत निर्लज्ज आणि नालायक इंजिनियर्समुळं तो सगळा लोंढा ह्या बारक्या ओढ्याला आला. त्याचं कारण म्हणजे मुळात हा डी पी प्लॅनमध्ये हा ओढा पहिल्यापासून आहे आणि त्या ओढ्याला तो ओढा हा इंटरनल ओढा आहे. कोल्हापूर जिल्ह्या कोल्हापूर शहरामध्ये ही पहिली केस असेल किंवा ब- बहुधा महाराष्ट्रामध्ये की ओढ्यावर बिल्डिंगला बांधकाम परमिशन देणं. हा वरती जर बोर्ड दिसत असेल तर तुलिप मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आहे. ह्या बिल्डिंगचा परवाना कुणी दिला ह्याबाबत आम्ही वारंवार गेली दहा वर्ष कॉर्पोरेशनला पत्रव्यवहार करतो, भांडतो, आंदोलन करतो, परंतु कुठलाही अधिकारी लक्ष देत नाही. किमान आता आयुक्त मॅडम आहेत, त्या मॅडमनी ह्याकडं लक्ष द्यावं. तर तुम्ही पावसाळ्यामध्ये जर आला इथं तर साधारणतः गुडघाभर पाणी आणि घरात पाणी येतं आणि सगळा घाण कचरा बाटल्या सगळ्या आमच्या घरात येतात. इंजिनियर येऊन बघून जातात, एस्टिमेट केले म्हणतात, काही करत नाही. तरी ह्यावर आम्ही जर आठ दिवसामध्ये महानगरपालिकेकडून कुठलाही निर्णय नाही झाला तर आम्ही प्रखर आंदोलन करणार.